म्हणजे आम्ही सगळेच जण खूप खुश आहोत. काय विशेष?
कारण की भारतातून आपले फॅमिली मेंबर येत आहेत. मी खुश आहे खूप जास्त आणि या दिवसाची खूप दिवसांपासून वाट बघितली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस आमच्या सगळ्यांसाठी खूप म्हणजे खूप आनंदाचा सुद्धा आहे. त्याचबरोबर या दिवसाची आम्ही खूप दिवस झाले, खूप वर्ष म्हणू शकतो ॲक्च्युली, वाट बघितलेली आहे. सो थंबनेलवरनं तुम्हाला थोडीशी आयडिया आलीच असणार आहे. थोड्या वेळात मी बाकीच्या इतर गोष्टी पण शेअर करते. पण आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 8:30 आणि खूप मस्त वातावरण आहे. मस्त सूर्यप्रकाश, कोवळं ऊन पडलेलं आहे. थोड्या वेळात ते सुद्धा गोष्टी शेअर करते तुमच्याबरोबर. तर आता मी बनवून घेते आहे कोथिंबीरीचे थेपले, कारण की मला ते चेतन बरोबर डब्यामध्ये द्यायचे आहेत. चेतन चाललेले आहेत बाहेर. तर इथे मी कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हवं तर थोडंसं 2 चमचे बेसन पण घालतात, पण मी नाही ॲड करत आहे आत्ता. आणि बाकी इतर जे आपले नेहमीचे आपले मसाले जे आपण वापरतो ते, लाल तिखट घेतलेलं आहे मी, हळद घेतलेली आहे, त्यानंतर धणे जिरे पावडर घेतलेली आहे. हवं असेल तर तुम्ही किंचित गरम मसाला घालू शकता, थोडेसे तीळ आणि हवं असेल तर ओवा पण टाकू शकता, ते पण छान लागतं. तीळ पण एकदम छान लागतात दातामध्ये आले की. आणि मीठ राहिलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं, तर ते पण ॲड करून घेते. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर मेथी किंवा पालक पण टाकू शकता, पण आज मी कोथिंबीर घालतेय. कोथिंबीरीचे पण एकदम छान होतात, जसं आपण तिखट मिठाच्या पुऱ्या वगैरे करतो कोथिंबीर घालून, तसे एकदम छान लागतात हे सुद्धा, आणि घरी सगळ्यांना आवडतात. ह्याच्यामध्ये मी घालते आता 2 चमचे दही. दह्यामध्ये भिजवलं की एकदम मऊ होतं आणि जनरली थेपले वगैरे असतात ते आपण दह्यामध्येच भिजवतो. आता मी डायरेक्ट ह्याच्यामध्ये डो मेकरमध्ये कणिक मळणार आहे. सगळ्या वस्तू ह्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत एकत्र, मीठ वगैरे सगळं ॲड केलंय. लागलं तर वरून पाणी ॲड करायचं, बघू जर लागलं तर, नाही तर दही पुरून जाणार.
सीट्स काढतोय ना, कारण की कार सीट काढतोय, बसायला जागा पाहिजे ना.
हा, कार सीट काढाव्या लागणार, हो, दोन्ही पण काढून ठेवता.
दोन्ही पण काढतोय हो.
ही दुसरी कार सीट, म्हणजे सियाना शौर्यच्या दोन्ही कार सीट काढायच्या. आणि हे जरासं इथलं व्हॅक्यूम पण करावं लागेल. हे बघा ना सीट वरती हे सिया शौर्यने काय काय थोडं थोडं सांडलंय.
काय ग? हो, थोडस व्हॅक्युम करून घेतो.
हा, परत मग नंतर लावाव्या लागतील.
हा, परत घरी आलो की लावून टाकू.
बाकी ते छोट्या छोट्या वस्तू आपल्या ते बीचला आपण जातो ते सगळ्या पाण्याच्या बाटल्या.
पाणी पाणी राहू दे म्हणतोय.
ह्याच्यात काय आहे? पाणी पाणी राहू देत ना.
पाणी
ह्या टोप्या आपल्या टोप्या पण एका साईडला राहू देत.
ते ओपन होतं.
काय होतं एवढ्या ह्याच्यात सामान मावेल ना? काय वाटतंय?
मावेल.
काय सापडलं? सापडलं
माझं कलरिंग बुक सापडलं.
बघू. हे तू काढलेलं का त्या दिवशी?
माझे हो.
छान काढले ग, मस्त काढलंय.
Thanks. मी ऑल्सो
केसाचा काय अवतार झालाय. चला आपण आता वेण्या घालू छान.
इंग्लिश मध्ये मी राईट केलं सगळे वर्ड्स.
अरे वा, मस्त छान काढलंय आणि राईट पण छान केलं. मी चेकच नव्हतं केलं त्या दिवशी.
हो, चेक कर आता.
हो करते. सकाळी सकाळी सियाना आणि शौर्यचं इथे चालू आहे कलरिंग आणि ड्रॉइंग. आणि सियानाच्या छान पहिले वेण्या घालून दिल्या म्हणजे चांगले दिसतात आणि ड्रॉइंग करायला पण सोपं जातं ना.
हे बघ, हे बघ,
हे सियानाचं ड्रॉइंग आहे. हे काय आहे सियाना?
हे मी आहे माझ्या ब्रेड सोबत आणि माझं फेवरेट टियारा आणि माझे Favourite glittery Shoes आणि माझे सॉक्स आणि माझे स्कार्फ.
I have more. Look.
असं आहे होय, मस्त काढलंय.
हो.
मला वाटतं ही छोटीशी प्रिन्सेस सियाना आहे. What do you think?
हो. हो, ते मी आहे, छोटीशी प्रिन्सेस सिया.
कणिक मळून ठेवलेली आहे आणि थोड्या वेळ मी म्हटलं एक 5-10 मिनिटं मस्त मुरू दे कणिक, तोपर्यंत बाहेर जरासा फेरफटका मारूया. मस्त वातावरण झालेलं आहे, एकदम छान असं कोवळं ऊन आलेलं आहे, मस्त वाटतं एकदम. चेतन आवरून रेडी आहेत आणि एवढे खुश आहेत चेतन, म्हणजे आम्ही सगळेच जण खूप खुश आहोत. काय विशेष?
कारण की भारतातून आपले फॅमिली मेंबर येत आहेत आणि त्यांना मी पिकअप करायला जात आहे. सो ॲज युजल मी खुश आहे खूप जास्त आणि या दिवसाची खूप दिवसांपासून वाट बघितली आहे. सो
येस, तेच. आज जेव्हा मी व्लॉग स्टार्ट केला ना तर त्यावेळेस पहिलं वाक्य माझं हेच होतं की आज आम्ही सगळेजण खूप खुश आहोत आणि या दिवसाची आम्ही खूप जास्त आतुरतेने वाट पाहिलेली आहे. आणि जेव्हा पण कोणीही भारतातून येतं तेव्हा ते एक्साइटमेंट लेवल वेगळीच असते, स्पेशल मोमेंट असतो आणि लिटरली एक असा उत्साह असल्यासारखं असतं.
हो, आणि स्पेशल मुमेंट असतो. येस.
म्हणजे काय म्हणू शकतो, असं सणवाराला कसं आपलं असतं तर ते सेम तसं असतं. आणि आता तर आम्हाला भारतात येऊन एवढे वर्ष झालेले आहेत, तर मग वाटतं की कोणीतरी भेटावं, आपलं कोणीतरी इथे यावं असं वाटतंच.
हो, दरवर्षी कोणीतरी भेटावं. येस.
सो त्यामुळे आजचा दिवस एकदम स्पेशल आहे. गेले काही दिवसांपासून मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर करतच होते की एक गुड न्यूज तुम्हाला <laughs> सांगायची आहे, पण वेळ आली की मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन.
गुड न्यूज.
तर I think हीच ती वेळ आहे.
हो
आणि कोण येणार आहे वगैरे या सगळ्या गोष्टी व्लॉगमध्ये तुम्ही बघालच. पण चेतन आता आवरून रेडी झालेले आहेत, कारण की ते चाललेले आहेत पिकअप करायला एअरपोर्टला, हो ना?
हो हो, मी म्हणतो की एक 2 तास आधी निघावं, म्हणजे मग वेळेत पोचेल तिथे, कारण मग पार्किंग वगैरे करून मग त्यांना पिकअप करायला सामान पण जास्त आहे, सो वेळ लागेल.
आणि जनरली ना सॅन डिएगो एअरपोर्टला कोणी येणार असेल तर आम्हाला एवढ्या लवकर नाही निघायला लागत, 2 तास वगैरे. पण आत्ता चेतन चाललेले आहेत लॉस एंजलिसला, LAXला, तर तिकडे जायला मात्र बराचसा वेळ लागेल. जनरली आपण सॅन डिएगोलाच करतो ना बुकिंग, म्हणजे
हो, मोस्टली सॅन डिएगोलाच करतो, पण यावेळेस लॉस एंजलिसला केली कारण प्राइस डिफरन्स खूपच जास्त होता, म्हणजे नोटिसेबल होता, म्हणून म्हणलं की तिथे करूया आणि जवळच आहे, 2 तासावरच आहे आणि आज सुट्टीचा दिवस आहे, म्हणलं मी जाऊ शकतो, जातोय.
हा <laughs> तर म्हणून. आणि आम्ही सगळेच खरं तर आणायला गेलो असतो, पण काय झालं की आम्हाला 2 गाड्या करून जायला लागेल, सगळेजण एका गाडीत मावणार नाहीत. आणि जेव्हा कोणी भारतात नाही येतं किंवा फॉर that matter जेव्हा आपण इंटरनॅशनल ट्रिप करतो तर त्यावेळेस बॅगेज एवढा तर एवढं,
हो, खूप खूप बॅगेज असतं, मोस्टली आमचंच बॅगेज असतं, आमचंच सामान असतं इंडियातून येणारं.
हो ते पण आहे. जेव्हा कोणी भारतात नाही येणार असतं तेव्हा आम्ही बऱ्याचशा गोष्टी लिस्ट दिलेली असते की येताना हे घेऊन या, ते घेऊन या, किंवा आम्ही पण इथून जातो तेव्हा पण आम्ही खूप काय काय गोष्टी घेऊन जातो.
खूप घेऊन जातो. हो, आम्ही तर 8-8 बॅगा घेऊन जातो प्रत्येकाच्या 2.
तर त्यामुळं मग एका गाडीमध्ये या सगळ्या गोष्टी मावणार नाहीत, माणसं मावणार नाहीत. सो 2 गाड्या करून 2 तास इथून प्रवास करून तिकडे जायचं. सो चेतन म्हणले की सेपरेट गाड्या नेण्यापेक्षा मी पटकन जाऊन एकटा घेऊन येतो आणि मग घरी आले की भेट तर होईलच, हो ना.
येस, जल्लोष.
जल्लोष. आजच्या video चं नाव जल्लोषच ठेवायला पाहिजे.
हो,
इकडे मी आता थेपले बनवायला सुरू केलेलं आहे आणि सिया शौर्याला लगेच सकाळी सकाळी ब्रेकफास्टला थेपले दिलेले आहेत 9 वाजता. ॲक्च्युली ते एवढ्या सकाळी काही खात नाहीत फारसं, म्हणजे असं पराठा वगैरे तशी सवयच नाही आहे. ब्रेकफास्टला दूध वगैरे पितात, फ्रूट वगैरे खातात, पण आज थेपले. आणि चेतन पण आता जातील तर लंच वगैरे तिकडेच करावं लागेल त्यांना, कारमध्येच असतील ते. तर चेतन तर खातीलच, पण त्याच्याहून महत्त्वाचं म्हणजे चेतन तर इकडे काहीतरी घेऊन खाऊ शकतात, पण भारतातनं आता येतात तर तिकडे आता रात्र असणार आणि इथे लंच टाइम होणार, तिकडे डिनर टाइम होणार. सो मला माहिती नाही की त्यांना भूक लागेल की नाही, पण मी सोबत देणार आहे सगळ्या गोष्टी. थोडंसं लोणचं देईन आणि थेपले देईन, तेवढं जरी पोटभरीचं झालं तरी इथून काय लगेचच 2 तासात इथे पोचतीलच, मग परत सगळं डिनर वगैरे सगळं एकत्र करताच येईल I think. आणि थेपल्याची कणिक एवढी मस्त मळली गेली आहे ना, हे बघा एकदम मऊ मळली गेलेली आहे, एकदम मऊ मऊ थेपले मस्त त्याला लावून देईन तूप वगैरे. आणि साईडला डब्यामध्ये लोणचं, दही नाही देणार कारण की गरमी खूप जास्त आहे, तर दही ते चांगलं राहील का नाही माहिती नाही. चेतन तर आत्ताही खातात थेपला. कसं झालं चेतन, चांगलं झालं?
खूप मस्त झालंय, मला राहवलंच नाही ते एवढे गरम गरम थेपले होत आहे.
आणि असा तो सुगंध थेपले.
I know, 2-4 इथेच आपण खाऊन घेऊ.
हो, विमानातनं प्रवास करून आलं की ते विमानातलं जेवण जेवायला असं हे होतं, म्हणजे असं वाटतं काहीतरी घरचं खायचं आता, घरचं खायचंय.
हो,
तर म्हणून मग म्हटलं की घेऊन जावा सोबत सगळ्यांसाठी.
निघताय मग आता?
Bye.
हो चला, 10 वाजले, 2 तास लागतील जायला, निघतो.
हां ठीक आहे.
येऊ आम्ही एक 3 किंवा 4 वाजतील, डिपेंडिंग ऑन ट्रॅफिक.
ठीक आहे, सावकाश चालवा एकदम.
हो हो, एकदम सावकाश.
ऊन भरपूर आहे आणि
हो, आज अचानक ऊन वाढलंय, समर स्टार्टेड.
हो ना, खूपच. आता सकाळचे 10 किती वाजले? किती वाजले बघा ना, केवढं ऊन आहे आणि 10:10ला दुपारी 12 सारखं ऊन झालंय.
10:10. हो हो, तळपतंय एकदम.
मेसेज करत राहावा म्हणजे कुठे पोचलात वगैरे.
हो, मेसेज करत राहतो. येस. हो.
ठीक आहे.
चलो bye.
Bye, Dad.
Bye Shaurya.
Butterfly बघितलं का शौर्य आत्ता?
Where?
ट्रंकमध्ये काही नाही आहे ना?
बघा एकदा, कारण की परत सामान आपल्याला भरायचं आहे ना सगळं.
नाही तर ओके.
काही आहे?
पाणी बॉटल.
बाय.
बाय.
Bye.
शौर्य इथं थांबलाय बाय करायला.
Bye, Dad.
तर चेतन निघालेले आहेत आणि मी आणि शौर्य थोडा वेळ आता बाहेर बसणार आहे. फाउंटन वरती ना आता सकाळी खूप छान बर्ड्स येतात, तर पक्षी बघायला आम्ही बसलो हो ना. बर्ड वॉचिंग मी आणि शौर्य करणार आहे. आणि इथेच फाउंटन आहे समोर आणि इथे बसला ना की ते बिलकुल म्हणजे घाबरत वगैरे नाही येतात ते, कारण की आपण थोडंसं आतल्या बाजूला असतो. मस्त सावली पण आहे आणि वेदर पण छान आहे, बसू शकतो बाहेर. मला सगळं अजून आवरायचं आहे, माझं आवरायचं आहे, शौर्य सियाचं आवरायचं आहे.
And today is holiday.
Yes, आणि आज सुट्टी आहे ना, हॉलिडे आहे ते सांगतोय शौर्य. तर बघू आता काय बर्ड्स दिसतात का आम्हाला. मग अशी एक छोटासा बर्ड दिसला आम्हाला, पण त्यानंतर आता आलाच नाही आहे नाही का. बघू आता येतो का, वाट बघू आपण.
Now you have a lot.
तर मला निघून ऑलमोस्ट आता 1 तास झालेला आहे. मी आता मिडल पॉइंटला पोहोचलो आहे अरवाईन नावाच्या शहरामध्ये. आणि आता मी ऑनलाईन चेक करत होतो तर त्यांची फ्लाईट पण लँड झालेली आहे. पण त्यांना आता ते लँड झाल्यानंतर गेटपर्यंत यायला, मग ते गेटला लागायला, त्याच्यानंतर इमिग्रेशन, मग परत बॅगेज कलेक्ट करणे, ह्याला अजून बराच वेळ लागेल. सो मला अजून पोचायला 1 तास दाखवतोय. So I think that is enough time. मी जाईल, मग तिथे गाडी वगैरे पार्क करेल आणि मग त्यांना पिकअप करायला जाईल. सो तेव्हा मग आपण बोलूया.
रूम सुद्धा सगळी क्लीन करून घेतलेली आहे. गेस्ट रूम व्यवस्थित सगळी ऑर्गनाईज करून घेतलेली आहे. बेडशीट्स आणि पिलो कवर सगळे एकदम क्लीन वॉश करून ठेवलेले आहेत. इथे साईडलाही एक्स्ट्राची बास्केट ठेवलेली आहे, लॉन्ड्री बास्केट, म्हणजे त्यांना कपडे वगैरे सगळं टाकता येईल. ते एक टेबल आहे, त्या टेबलावरती वस्तू चार्जिंगला वगैरे ठेवता येईल, त्याचबरोबर इतर गोष्टी ज्या लागतात त्या. इथे डेस्क आहे चेतनचा सध्या, तर इथेच राहू दे. आणि माझा डेस्क तर दुसऱ्याच रूममध्ये आहे, सो नो वरीज. चेतन ऑफिसलाच जातात, त्यामुळे त्यांचा तो डेस्क एवढा उपयोगात येत नाही. सो ही एक रूम आहे आणि ही एक रूम रेडी केलेली आहे, ते पण दाखवते तुम्हाला. सो अशी ही रूम रेडी केलेली आहे. बाकी सगळं घर तरी क्लीन केलेलं आहे, पण इथे परत सगळा पसारा केला मुलांनी. आता तो थोड्या वेळाने मी आवरेन, जेव्हा चेतन मला फोन करतील की आम्ही तिकडून निघालोय, मग त्याच्यानंतर हा सगळा पसारा क्लीन करेन. आमचा आवरून झालेला आहे आणि जस्ट चेतनचा फोनसुद्धा आलेला की फ्लाईट ऑलरेडी लँड झालेली आहे आणि चेतन I think अर्धा तास लांब आहेत अजून एअरपोर्टपासनं, पण त्यांना खूप जास्त ट्रॅफिक लागली जाताना, तर त्यामुळं मग थोडंसं लेट होतं. पण काही हरकत नाही, कारण की ते लँड झाल्यावरती म्हणजे त्यांचं इमिग्रेशन होऊन बॅगेज क्लेमला बॅग वगैरे सगळं घेऊन आणि भरपूर बॅग्स वगैरे आहेत ते घेऊन बाहेर येईस तोपर्यंत त्यांना 1 ते 1.5 तास लागणारच आहे फ्लाईट लँड झाल्यानंतर. सो I think बरोबर होईल टायमिंग असं आत्ता तरी वाटतंय. आणि चेतन मध्ये मध्ये अपडेट्स देतातच आहेत कुठेपर्यंत पोहोचले वगैरे काय. आणि शौर्य आणि सियानाला मी आता रेडी केलंय, मी पण रेडी झाले आणि आम्ही आता चाललेलो आहे बाहेर.
आलेलो आहे, आता बघूया कुठे आहेत ते, शोधावं लागेल त्यांना. आतच थांबलेत बहुतेक ते. बघूया, आत जातो मी आता.